नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि आजचा व्हिडिओ आहे आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी. शेतकऱ्यांनो, तुम्हाला आता तुमच्या बियाण्याची काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण महाराष्ट्र शासन घेऊन आलंय मोफत बियाणे वाटप योजना 2025. शेतकऱ्यांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत या योजनेविषयी, म्हणजेच मोफत किंवा अनुदानित बियाणे वाटप योजना 2025, ज्यामध्ये अनेक पिकांचा समावेश आहे. शेवटची तारीख कोणती असणार आहे, अर्ज कसा करावा, काय पात्रता आहे, कोणती कागदपत्रे लागतील, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे सर्व श्रोत्यांना विनंती आहे, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. श्रोत्यांनो, योजनेकडे वळण्या अगोदर मी तुम्हाला विनंती करू इच्छितो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर आपल्या या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आता आपण वळणार आहोत योजने. श्रोत्यांनो, खरीप आणि रब्बी हंगामासाठी महाराष्ट्र शासन दरवर्षी लाखो शेतकऱ्यांना मोफत किंवा अनुदानावर बियाण्यांचं वाटप करत असतं आणि यावर्षी देखील महाराष्ट्र शासनाने मोफत बियाणे वाटप योजना 2025 या योजनेची सुरुवात केलेली आहे. म्हणून शेतकऱ्यांनो, तुम्हालाही जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणे अपेक्षित आहे. सर्वात आधी आपण पाहूयात या योजनेअंतर्गत सरकारमार्फत शेतकऱ्यांना कोणकोणत्या बियाण्यांचं वाटप केलं जातं. शेतकऱ्यांनो, तुम्हाला या योजनेअंतर्गत मका, तूर, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद या सर्व पिकांबरोबरच सोयाबीन या पिकाचा सुद्धा समावेश आहे, जे तुम्हाला मोफत किंवा काही अनुदानावर प्राप्त होत असतात. शेतकऱ्यांनो, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मका, तूर, सोयाबीन हे पिके मोफत वाटप केली जातात. त्यामुळे या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे माझे मत आहे. आता आपण पाहूयात या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत. शेतकऱ्यांनो, पात्रता निकषांमधील किंवा पात्रता अटींमधील पहिली अट आहे की शेतकरी हा महाराष्ट्रातील शेतकरी असावा किंवा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दुसरी अट म्हणजे जो अर्जदार आहे किंवा जो शेतकरी आहे त्याच्याकडे जमिनीचा सातबारा उतारा असणे अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याकडे राष्ट्रीयकृत बँकेचे बँक खाते आणि स्वतःचे आधार कार्ड लिंक असलेला मोबाईल क्रमांक असणे अत्यावश्यक आहे. म्हणजेच तुमच्या आधार कार्डला तुम्ही जो मोबाईल क्रमांक अर्जामध्ये प्रविष्ट कराल तो मोबाईल क्रमांक लिंक असणे देखील आवश्यक असणार आहे. शेतकऱ्यांनो, आता आपण पाहूया अर्ज प्रक्रिया कशी असेल किंवा अर्ज कसा करावा. तुम्हाला या व्हिडिओ खालील दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, जी mahadbt portal या नावाखाली दिलेली असेल. त्या लिंकवरती क्लिक करून कोणत्याही ब्राउझरनी वेबसाईटला भेट द्यायची आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला कृषी विभाग हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला निरनिराळ्या योजनांचे ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तुम्हाला बियाणे वाटप योजना 2025 या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल आणि तिथे तुमचा संपूर्ण अर्ज दिसणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला विचारलेली संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर मागितलेले आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, जमिनीचा सातबारा उतारा इत्यादी अपलोड करून फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर त्याच वेबसाईटमध्ये तुम्हाला स्थिती तपासत राहायची आहे. श्रोत्यांनो, आता पाहूयात या योजनेची अंतिम तारीख काय असणार आहे. महाराष्ट्र शासनाने ही योजना काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रात लागू केली होती. या योजनेची अंतिम तारीख दिनांक 31 मे 2025 होती, परंतु ती तारीख वाढवून या योजनेची आता शेवटची तारीख 2 जून 2025 करण्यात आली आहे. अर्थातच तुम्ही 2 जून 2025 पर्यंत रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुमचा फॉर्म भरून सबमिट करू शकता. श्रोत्यांनो, जे शेतकरी किंवा जे श्रोते आपले नियमित व्हिडिओ पाहत असतात त्यांना आम्ही या योजनेची मागील व्हिडिओमध्ये माहिती दिली होती, परंतु काही लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नाही आणि त्याचे इम्प्रेशन जास्त न आल्यामुळे आम्हाला हा व्हिडिओ पुन्हा तयार करावा लागतो. तर श्रोत्यांनो, याची जी 31 मे तारीख होती ती वाढवून आता 2 जून करण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या योजनेचा लाभ घ्या, कारण महाराष्ट्र शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या या योजनेअंतर्गत काही पिके तुम्हाला जी आहेत मोफत मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय. श्रोत्यांनो, तर हा होता आजचा आपला व्हिडिओ.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून देऊ शकता. त्याचबरोबर आमच्या चॅनलवर प्रसिद्ध होत असलेले व्हिडिओज तुम्हाला आवडतात किंवा नाही, किंवा तुम्हाला कोणकोणत्या योजनांविषयी किंवा शासनाच्या कोणकोणत्या धोरणाविषयी माहिती हवी आहे याविषयीची माहिती तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला विचारू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला ही महत्त्वाची माहिती आवडली असेल तर ही माहिती तुमच्या परिवाराबरोबर, मित्रमंडळींबरोबर, आप्तस्वकीयांबरोबर तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे शेअर देखील करू शकता, ज्यामध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक आणि तत्सम सोशल मीडिया ॲपचा सुद्धा समावेश असतो, ज्यावर तुम्ही ही माहिती प्रसिद्ध करू शकता. त्याचबरोबर श्रोत्यांनो, आम्ही ही जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो किंवा ज्या नवनवीन बातम्या, नवनवीन योजना किंवा नवनवीन शासकीय धोरणांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ही माहिती जलद गतीने तुमच्या मोबाईलवर प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला म्हणजेच महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर श्रोत्यांनो, आपले हे जे यूट्यूब चॅनल आहे ह्याचा एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आपण काही दिवसांपूर्वीच निर्मित केला आहे. ज्या श्रोत्यांना व्हॉट्सॲप चॅनल जॉईन करायचं आहे त्या श्रोत्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्या या यूट्यूब चॅनलचे व्हॉट्सॲप चॅनल किंवा व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा जॉईन करून घेणे आवश्यक आहे, ज्या चॅनलवर आपण नेहमीच वेगवेगळ्या ताज्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला प्रतिक्रिया द्या. आता इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.